श्रुतिस्मृतिपुराणानाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. भारत माता की जय. परशुराम जय परशुराम. ज्येष्ठ श्रेष्ठ वंदनीय पूजनीय जगद्गुरु शंकराचार्य महाराज यांच्या चरणावरती त्रिवार वंदन करतो. आणि आज जो हा कार्यक्रम आयोजकांनी ठेवलेला आहे समाज भूषण पुरस्कार, याचे जे मानकरी आहेत ज्येष्ठ लेखक, उद्योजक, समाजसेवक, शिक्षक, जे आतापर्यंत मी सर्व ऐकलं, अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि खरंच योग्य आणि सार्थ निवड आहे. आणि अनिल देशपांडे सर यांचं जीवन आमच्या तरुणांना खरंच कायम प्रेरणा देणारं ठरणार आहे. आजचा दिवस इतका महत्त्वाचा आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये चार युग असतात, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. तर मठाम्नाय महानुशासनम आणि श्वेताश्वतर उपनिषद या ग्रंथांच्या माध्यमातून असं आपल्याला लक्षात येतं की सत्ययुगातले जगद्गुरु हे स्वतः ब्रह्मदेव होते, त्रेतायुगातील जगद्गुरु हे मुनिश्रेष्ठ वशिष्ठ ऋषी होते आणि द्वापार युगातील जगद्गुरु हे व्यासमुनी होते आणि कलियुगातील एकमेव जगद्गुरु म्हणजे आदि शंकराचार्य होते. या आदि शंकराचार्यांच्या दर्शन मात्रेनं मोक्ष प्राप्ती सांगितलेली आहे आणि अशा साक्षात शिवस्वरूप नारायण स्वरूप जगद्गुरु शंकराचार्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडत आहे. याचाच अर्थ देशपांडे सरांचं कार्य हे खरंच अतुलनीय आहे हे यावरनं सिद्ध होतं. आयोजकांमध्ये जे सर्व ट्रस्ट आहे, राशी संकेत ॲस्ट्रॉलॉजी, आमचे परमस्नेही श्रद्धेय सचिन पाडेकर गुरुजी, वंदनीय रवींद्र पैठणे शास्त्रीजी, त्याचबरोबर सर्व सन्मानित व्यक्तिमत्व जोशी साहेब, बेडे सर, ॲडव्होकेट अविनाश भिडेजी, बाळासाहेब पाठकजी, या सर्वांचं खूप खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे. रामायणामध्ये एक गोष्ट आली आहे, ती थोडक्यात सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपल्याला सर्वांना रामायण माहिती आहे आणि त्या रामायणामध्ये भरत हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. तर जेव्हा प्रभू रामचंद्र हे वनवासात होते तेव्हा राज्य हे भरताने सांभाळलं, बरोबर की नाही?
पण भरताला म्हणायचं काय? भरत राजाही नव्हते आणि नोकरही नव्हते, बरोबर की नाही? भरत राजाही नव्हते आणि नोकरही नव्हते, तर भरत कोण होते? तर भरत हे न्यासी होते. न्यासी म्हणजे ट्रस्टी. तर हे सर्व भरताप्रमाणे जे ट्रस्टी आपल्याला लाभलेले आहेत, संस्थानिक लाभलेले आहेत, त्यांचं कार्य हे यावत चंद्र दिवाकर, जोपर्यंत चंद्र सूर्य या तारामंडलामध्ये आहेत तोपर्यंत त्यांचं अविरत अबाधित राहो अशी मी आशा अपेक्षा व्यक्त करतो आणि सरांना दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
धन्यवाद. एकदा मित्र आपल्या मित्राबद्दल बोलायला लागले की थांबत नाही.